नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराजांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरूनच लोटलं पाहिजे-देवेंद्र फडणवीस. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा आणि मराठा साम्राज्याचा इतिहासाचा ज्यांनी अभ्यास केला, जगभरातील पुरावे मिळवून हा इतिहास समजून घेतला, इतिहासाचं वाचन आणि लेखन केलं, ते गृहमंत्री अमित शहा आले आहेत. ते गृहमंत्री म्हणून आले नाहीत, शिवाजी महाराजांचे सेवक आणि मराठा इतिहासाचे संशोधक म्हणून आले असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी उदयनराजे यांनी केलेल्या स्मारकाच्या मागणीवर बोलताना म्हटलं, उदयनराजेंनी काही मागण्या केल्या, आम्ही त्यावर चर्चा केली. महाराजांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून लोटलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं, पण आपण लोकशाहीत आहोत. आपण अपमान करणाऱ्यांवर कडक कारवाई करू. आपण प्रमाण इतिहास शिकवणार आहोत. शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा विषय आता सर्वोच्च न्यायालयात, हायकोर्टात आलाय. आम्ही कोर्टात या प्रकरणी लढा देऊ.